shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पिकअपमधून कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गोवंशीय जनावरांची कोतवाली पोलिसांनी सुटका केली. साठ हजारांची जनावरे व पाच लाखांचा टेम्पो असा पाच लाख साठ हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. या प्रकरणी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय दशरथ कासार व अशफाक बाबूलाल शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. त्यांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी शनिवारी पहाटे दीड वाजता नगर दौंड रोडवरील रेल्वे लाईनच्या शेजारी विद्यानगरमध्ये ही कारवाई केली आहे. पत्नी बाहेरगावी आणि पती कामावर गेल्यानंतर चोरट्यांनी प्लॉटमधून पंचवीस हजाराची रोकड, सुमारे साडेचार तोळ्याचे सोन्याचे दागिने असा सहासष्ट हजारांचा ऐवज चोरून नेलाय. घरकाम करणाऱ्या महिलेच्या सदरचा प्रकार लक्षात आल्यानंतर तिने पती पत्नीला माहिती दिली. बालिकाश्रम रस्त्यावरील बोरुडे मळ्यात ही घटना घडली. अमृत कलश रेसिडेन्सी बिल्डिंगमध्ये शनिवारी सकाळी दहा ते दुपारी साडेतीनच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी रखमा बालाजी सुर्वे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील उद्यानामध्ये महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. गंगा उद्यान, महालक्ष्मी उद्यान आणि सिद्धिबाग या तिन्ही उद्यानांमध्ये सुरक्षा रक्षक नाहीत, त्यामुळे महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. सध्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी आहे. उद्यानामध्ये मोठी गर्दी आहे, त्यामुळे महापालिकेने उद्यानामध्ये सुरक्षा कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. मुलाला घेण्यासाठी दुचाकीवर गेलेल्या महिलेची छेड काढून तिच्यावर चाकूने हल्ला केलाय. हल्ल्यात पीडित महिला जखमी झाली आहे. शुक्रवारी पावणे सात वाजता बालिकाश्रम रस्त्यावर ही घटना घडली. पीडित महिलेने या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुकेश मगन करवरे व मनोज मगन करवरे अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. अधिक तपास अंमलदार भास्कर गायकवाड करत आहेत.
पर्यावरणाचे प्रश्न सोडविण्यासाठी पुढाकार घेऊन वृक्षारोपण व संवर्धनासाठी सावरलेल्या शहरातील निसर्गप्रेमी संघटना, लोकभज्ञाक चळवळीचे कार्यकर्ते व निसर्गपाल म्हणून काम करण्याची तयारी दाखविलेल्या कर्मचाऱ्यांची बैठक महापालिका प्रशासनाच्या वतीने गुरुवारी आयोजित करण्यात आली आहे. ग्लोबल वॉर्मिंग विरुद्धच्या लढाईत सामील होण्यासाठी लोकभाज्य चळवळीच्या वतीने जय जवान जय किसान जय विज्ञान जय निसर्गपाल अशी घोषणा जारी करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.